उल्हासनगरमधील गोळीबाराच्या घटनेवरून विरोधक आक्रमक. राज्यात गुंडाराज, गृहमंत्र्यांनी राजीनामा द्यावा सुळेंची मागणी, तर मुख्यमंत्र्यांनी गुंड पोसले वडेट्टीवारांची टीका. भाजप आमदार गणपत गायकवाडांच्या गोळीबार प्रकरणाची उच्चस्तरीय चौकशी होणार, गृहमंत्री देवेंद्र फडणवीसांचे आदेश. गोळीबाराप्रकरणी गणपत गायकवाडांना अटक. अहमदनगरमध्ये ओबीसी आरक्षण बचाव मेळावा, छगन भुजबळांची प्रमुख उपस्थिती. मराठा आरक्षणाच्या अधिसूचनेवरून ओबीसी समाज आक्रमक, सभेला मोठी गर्दी. राज्यसभेत भाजपाकडून ओबीसी चेहऱ्यांना झुकतं माप दिलं जाण्याची शक्यता. 56 जागांसाठी 27 फेब्रुवारीला होते मतदान. राज्यातील जागांवरती काय होणार याकडे लक्ष. माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाणांवरती मविआ आणि वंचितमधील समन्वयकांची जबाबदारी. Prithviraj Chavan common minimum programme ठरवणार, काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोलेंची माहिती. भाजपाचे ज्येष्ठ नेते लालकृष्ण आडवाणींना भारतरत्न जाहीर. पंतप्रधान मोदींनी ट्विट करत घोषणा. आडवाणी भारतीय जनता पक्षाचे ज्येष्ठ नेते. पुणे विद्यापीठात अभाविप आणि ललित कला केंद्राच्या विद्यार्थ्यांमध्ये राडा. कला केंद्राच्या विद्यार्थ्यांवरती कारवाईची अभाविपची कुलगुरूंकडे मागणी, तर प्रवीण भोळेंसह 5 जणांना न्यायालयीन कोठडी. जळगावमध्ये विद्रोही साहित्य संमेलन सुरू असताना मंडप कोसळला, उपस्थितांची धावपळ, कोणतीही गंभीर इजा नसल्याची माहिती. मी जिवंत आहे, मॉडेल पूनम पांडेची पोस्ट. मृत्यूच्या बातम्यांचा स्टंट केल्याची कबुली. गर्भाशयाच्या कॅन्सरबाबत जनजागृतीसाठी स्टंट केल्याचा पूनमचा दावा.